आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी जास्तीत जास्त मतदारांनी आपला मतदानाचा अमूल्य हक्क बजावावा यासाठी स्वीपच्या माध्यमातून परभणी शहरात रविवारी सकाळी काढण्यात आलेल्या मतदार जनजागृती सायकल रॅलीला विद्यार्थी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला आहे. जिल्हाधिकारी कार्यालय येथून सकाळी सायकल रॅलीला प्रारंभ झाला. यावेळी निवडणूक निरीक्षक श्रीमती के हरिता, निवडणूक निरीक्षक संचिता बिश्नोई, निवडणूक निरीक्षक राजेश दुग्गल, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते रॅलीला हिरवी झेंडी दाखवण्यात आली. रॅलीच्या समारोप ठिकाणी मान्यवरांसह निवडणूक निरीक्षक खर्च राहुल मिश्रा हे उपस्थित होते. उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, स्वीपचे नोडल अधिकारी गणेश शिंदे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी देखील यावेळी उपस्थित होते. सायकल रॅलीची सुरुवात सकाळी 8 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय येथून पुढे बसस्टँड, उड्डाणपूल, ज्ञानोपासक महाविद्यालय, Raigad corner, civil hospital, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Narayan Chal, stadium, Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा, वसमत रोड, राजगोपालचारी उद्यान या मार्गानं सावली विश्रामगृह इथं रॅलीचा समारोप करण्यात आला. समारोप ठिकाणी रॅलीत सहभागी सर्वांना सदर मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं. SC, ST व OBC आरक्षण वाचवण्याकरिता सर्वसामान्य मतदारांनी वंचित बहुजन आघाडीला साथ द्यावी असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघात रविवारी प्रकाश आंबेडकर यांची जिल्हा परिषदेच्या मैदानावर जाहीर सभा आयोजित करण्यात आली. त्याप्रसंगी ते बोलत होते. ज्याप्रमाणे OBC समाजाचं राजकीय आरक्षण न्यायालयामार्फत थांबवण्यात आलं, त्याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थेतील नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद आदी ठिकाणी OBC उमेदवारांना आरक्षण नसल्यानं उमेदवारांना संधी मिळणार नाही हे स्पष्ट झालं. यापुढे राजकीय व नोकरीत देखील आरक्षण गोठवलं जाऊ शकतं असा इशारा देऊन आंबेडकर यांनी SC ST समाजाच्या आरक्षणात देखील एका कुटुंबात एकदा आरक्षणाचा लाभ मिळाल्यास त्या कुटुंबातील इतर सदस्यांना SC ST प्रवर्गातून आरक्षण मिळणार नाही असे डावपेच खेळले जात आहेत. त्यामुळं समाज बांधवांनी सावध राहिलं पाहिजे असं आवाहन त्यांनी केलं. याचवेळी परभणी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष असलेले नासेर शरीफ शेख यांना वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिलेला असून मतदारांनी नासेर शेख यांना विजयी करावं असं आवाहन देखील प्रकाश आंबेडकर यांनी केलंय.
परभणी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रयत्नशील आहेत. त्यांना साथ देण्यासाठी विधानसभा निवडणुकीत धनुष्यबाणाला साथ द्यावी लागणार आहे. तसंच परभणीतील प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवावी असं आवाहन शिवसेना महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांनी केलंय. परभणी विधानसभा मतदारसंघातील संवाद दौऱ्याच्या वेळी आनंद भरोसे यांनी शहरातल्या विद्यानगर, स्वातंत्र्यवीर सावरकर पुतळा ते नाथनगर, लक्ष्मीनगर, त्रिमूर्तीनगर येथील नागरिकांशी संवाद साधत त्यांचा जनआशीर्वाद घेतला. यावेळी उपस्थित नागरिकांनी प्रत्येक प्रभागाच्या विकासासाठी समस्यांची सोडवणूक करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन विधानसभा निवडणुकीत पाठीशी उभं राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी प्रचार दौऱ्यादरम्यान पेठशिवणी इथं आयोजित जाहीर सभेत उपस्थित राहून सर्वांशी मनमोकळा संवाद साधला. आपल्या सर्वांचं प्रेम, विश्वास व पाठिंब्याच्या बळावरच मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामं केली आहेत. राहिलेली विकास कामं पूर्ण करून आपल्या मतदारसंघाला आणखी पुढे नेण्यासाठी अशीच भक्कम साथ द्यावी. आपला माणूस म्हणून आपण सर्वांनी सदैव प्रेम दिलं आणि हीच आपुलकी व जिव्हाळ्याचं नातं कायम ठेवण्यासाठी ऑटोरिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी द्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी राष्ट्रीय समाज पक्ष मित्रमंडळासह महायुतीतील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीचे मतदान व मतमोजणीची प्रक्रिया पारदर्शक व निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस यंत्रणा व संबंधित अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी असे निर्देश विशेष निवडणूक निरीक्षक पोलीस दीपक मिश्रा यांनी दिले. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी विशेष निवडणूक निरीक्षक दीपक मिश्रा यांनी रविवारी परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीच्या मतदानाचा व मतमोजणीचा पूर्व आढावा घेतला. या बैठकीला निवडणूक निरीक्षक राजेश दुग्गल, नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते यांच्यासह परभणी, गंगाखेड, पाथरी, जिंतूर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस अधिकारी उपस्थित होते. तर व्हीसीद्वारे हिंगोली येथून निवडणूक निरीक्षक डॉक्टर राकेश कुमार बन्सल, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे यांची उपस्थिती होती. पाथरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजेश विटेकर यांनी तालुक्यातल्या माळेवाडा येथील ग्रामस्थांशी काल संवाद साधला आहे. तसंच महायुती सरकारनं केलेल्या धोरणात्मक निर्णयाचा आढावा त्यांच्यासमोर मांडला. त्यामुळे भविष्यात सुद्धा अशीच विकासाची घोडदौड अनुभवण्यासाठी आपले आशीर्वाद पाठीशी असू द्यावेत असं आवाहन त्यांनी केलं.
आगामी काळात शेतकरी बांधवांसाठी अधिकाधिक अनुदान, महिलांसाठी स्वयंरोजगाराच्या संधी, तरुणांसाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी 20 तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आपला मतदानरूपी आशीर्वाद द्यावा अशी विनंती त्यांनी केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला सक्षमीकरणाच्या रोल मॉडेलमधून अनेक महिलांचं कुटुंब स्वयंपूर्ण झाल्याचा दावा आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी केला आहे. परभणी विधानसभा मतदारसंघांतर्गत महाविकास आघाडीच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 9 मधून सिंधी भवनातील भव्य सभागृहात रविवारी महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला. आपल्या मतदारसंघात प्रत्येक महिलेनं कुटुंबाचा आधार बनावं या दृष्टीनं आपण सातत्यानं काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत. प्रत्येक कुटुंबातील महिला सक्षम झाल्या तर ते कुटुंबसुद्धा स्वयंपूर्ण होऊ शकतं. हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून महिलांसाठी बचत गटाची निर्मिती, कमी व्याजदरात उद्योग व्यवसाय उभारणी, रोजगारासाठी कर्ज वाटप, बचत गटांना उत्पादित वस्तूंना स्थानिक बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी अंबिका डहाळे, वंदना कदम, कविता नांदुरे, संगीता घाडगे, सविता मठपती, दीपा बोकन, संगीता चट्टे, मंदा दहिवाळ, मंदा वाघमारे, जयश्री आडणे, प्रणिता गाजरे, मीना फुटाणे, अर्चना जाधव आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
आजपर्यंत जाती धर्मावर आधारित मतदान केलं, परंतु आता परिवर्तनाची लाट आहे आणि हे परिवर्तन करण्यासाठी मतदार सज्ज आहेत. त्यामुळेच यंदाच्या निवडणुकीत परिवर्तन करा असं आवाहन परभणी विधानसभेचे शिवसेनेचे उमेदवार आनंद भरोसे यांनी केलं आहे. परभणी विधानसभा मतदारसंघात आनंद भरोसे यांनी परभणी तालुक्यातल्या झरी इथं भेट दिली असता त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी झरी गावातून त्यांची विजयी संकल्प रॅली काढण्यात आली. त्यांनी परभणी शहरातील भीमनगर येथे देखील भेट दिली. यावेळी त्यांनी युवकांशी संवाद साधला व तेथील नागरिकांनी मोठ्या उत्साहात भरोसे यांचं स्वागत केलं. त्याचबरोबर परभणी शहरातल्या नवा मोंढा भागात आनंद भरोसे यांनी भेट देत व्यापाऱ्यांशी देखील संवाद साधला. पाथरी विधानसभा मतदारसंघातील दिनांक 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी निवडणूक विभागाकडून स्वीपच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून दुपारी 12 वाजता तहसील कार्यालयात पाथरी इथं मानवी साखळी तयार करून मतदान करण्याचे संदेश देण्यात येणार आहे. त्यासाठी पाथरी येथील शासकीय कार्यालयातील अधिकारी व नागरिकांनी या मानवी साखळीमध्ये सहभागी होऊन निवडणूक जनजागृतीसाठी सहभागी घेण्याचं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश लाहोटे यांनी केलं आहे.
गीत संगीताच्या माध्यमातून गंगाखेड शहरातील दिलकश चौक, मुख्य बाजारपेठ, बसस्थानक तसंच तालुक्यातील खळीफाटा, मुळीफाटा अशा विविध ठिकाणी जिल्हा स्वीप पथकाच्या वतीनं मतदान जनजागृती करण्यात आली. व्यापारी व्यावसायिक यांना मी मतदान करणारच, आपणही मतदान करा असा संदेश देत असलेले स्टिकर्स वाटप केले. निवेदक म्हणून अरविंद शहाणे, हनुमंत हंबीरे यांनी येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी प्रत्येकानं 100% मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन केलं. यावेळी प्रवीण वायकोस, त्र्यंबक वडसकर, रामप्रसाद आवचार, बबन आव्हाड, संजय पेडगावकर, महेश देशमुख, महेश शेवाळकर, ज्ञानेश्वर पाथरकर आदींची उपस्थिती होती. पाथरी विधानसभा मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आवश्यक त्या बाबींची पूर्तता करून प्रशासन निवडणूक घेण्यास सज्ज झाले. पोलिंग बूथवर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी साहित्य वाटप करण्याकरिता प्रशासनानं 21 टेबलवर EVM देण्याची व्यवस्था केली आहे. प्रत्येक टेबलावर प्रत्येकी 20 केंद्राचं साहित्य वाटप होणार आहे. निवडणूक मतदान अधिकाऱ्यांना शेवटचं प्रशिक्षण 19 नोव्हेंबर रोजी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था विटा रोड पाथरी इथं सकाळी 8 वाजता आयोजित केले आहे. या दिवशी कर्मचाऱ्यांना कोणत्या गावी कोणत्या मतदान केंद्रावर नियुक्ती झाली याचे आदेश दिले जाणार आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.